तर मुंबईमधला हा पहिला व्लॉग आहे आणि म्हणजे यावर्षीचा पाऊस बघा काय लागतोय सकाळी, फुल काळोख, संध्याकाळच्या सारखे वाटतंय. आणि बांद्रा ट्रेन सगळं भरलंय भरलंय पूर्ण. तर आता आपण आहोत शिवडी स्टेशनला आणि पाऊस सकाळपासून जो जोरदार लागतो असं एकदम बेकार हालत आहे. सगळ्यांना आज सुट्टी घेऊची पाहिजे येणारा. तुम्हाला शिवडी स्टेशनच्या बाहेरचा दाखवतो एरिया, जिकडे पूर्ण भरलंय स्टेशन, प्लॅटफॉर्मपेक्षा इकडे भरलंय पूर्ण बाहेर रोड. हे बघा गाडी पण आतमध्ये गेल्यात पुऱ्या, आणि तिकडून गाडी येते. यांच्या दुकानं भरणारच वाटतं. हे बघा दुकानात पाणी, शाळेची मुलं बघा, गाडी, हॉटेल पण भरलं. हे विचार, हे बघा काका, काका बघा. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर आणि नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो सकाळीच पाऊस सुरू झाला आहे आणि आता आपण असं शिर्डी स्टेशनला सरांसोबत आलो होतो, कामाला जायचं होतं म्हणून. पण आज काय काम आपलं चालू राहणार नाही. आवाज येतोय की नाही माहीत नाही, एवढा बेकार पाऊस लागतो आणि पत्र्यांचा आवाज वगैरे आहे. तर आता ट्रेन वगैरे गेली आहे, सर इकडे बसले आहेत ते बघा. पाऊस आहे बेकार, काम बंद बंद बंद. आज काम बंद ठेवणार आहेत कारण एवढा पाऊस बेकार आहे की म्हणजे सांगू शकत नाही. दोन हजार पंचवीस मधला एवढा एकदम बेकार पाऊस आहे जो कंटिन्यू दोन दिवस तर लागतोच आहे, पण मध्ये मध्ये थांबून वगैरे लागतोय. पण आज जो सकाळपासून सुरुवात केली आहे तर पूर्ण गाडीचे ट्रॅक वगैरे सगळे भरले, गाड्या लेट आहेत फुल. बघूया आता पुढे प्लॅनिंग कसं आहे. तर मित्रांनो हे बघा, रात्रीपासून कंटिन्यू मेसेज येत आहेत, पुढे तीन चार तासात मुंबई शहर, मुंबई उपनगरात पाऊस. आणि इकडे ट्रॅक भरतोय अजून पण, ट्रेन पण आली बघा समोर, आणि ट्रॅक बघा भरलेत ते.
वाजताची हार्बर लाईनवरून वाशीला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आली प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल ग्यारह बजे हार्बर लाइन से वाशी जाने वाली बारह डब्यांची धीमी लोकल है.
जायचंय. वाशी ट्रेन आली, वाशी. सर आणि आम्ही चाललोय जरा थोडं बाहेर जाऊन येतो, पटकन काम आहे त्यासाठी. अशी बघा खायला घेऊन येते तिकडून.
क्रमांक एक वर आलेली लोकल अकरा वाजताची हार्बर लाईनवरून वाशीला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आली प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल ग्यारह हार्बर लाइन से वाशी जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
चला, भिजला फोन भिजला. हा हा पूर्ण ट्रेन खाली, पूर्ण ट्रेन खाली आहे. हे बघा ट्रॅक वरती पाणी बघा. तर आता आपण पोहोचलोय वडाळा रेल्वे स्टेशन आणि पाणी बघा, दोन नंबर प्लॅटफॉर्मलाच भरलाय पाणी पूर्ण. तर आता आपण पोहोचलो आहोत कुर्ला स्टेशनला आणि कुर्ल्याला पाणी जे होतं ते काढलं गेलंय पूर्ण, पूर्ण ट्रॅक खाली झाला आता. ट्रेन बिन चालू झाल्यात आणि पाऊस पण कमी झाला. आता बघूया काय होतंय पुढे. आणि या साईडला एक्सप्रेस थांबली आहे, पुढे पाणी आहे ट्रॅकला म्हणून. ही कोणती ट्रेन इकडे लागते? ए ह्या साईडला ट्रेन कशी आली? ह्या साईडला ट्रेन कशी आली?
क्रमांक चार वर आलेली लोकल अकरा वाजून
अच्छा तिकडे आली आहे काय? मी बोललो ह्या ट्रॅकला कशी आली?
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी आहे क्रमांक सात
हो आली, फास्ट आली. नाही स्लो आहे. लोक तरी पण कामाला जात आहेत, पाऊस लागतोय पण. कुर्ल्यावरून आपण चाललो दादरला आणि वेस्टर्न लाईनवरून आपण जाणार डायरेक्ट घरी, कारण इकडून ट्रेन आहेत ती पूर्ण लेट आहेत त्यामुळे. तर आता पहिले जाऊन तिकीट काढतो वेस्टर्न लाईनचे आणि इथून दादरला जाते. दादरवरून मग पकडते बोरिवली गोरेगाव कोणती भेटतात अंधेरीची, मग डायरेक्ट घरी जाते, कारण खूप बेकार पाऊस आता वाढत चालला. सर पण घरी जाऊया बोलतात, तर सगळेच आम्ही आता घरी निघालो जाऊसाठी. आता जाते, पहिला तिकीट जाऊन काढते. तर मित्रांनो आता कुर्ल्यावरून कांदिवलीपर्यंत म्हणजे अंधेरीपर्यंत तिकीट काढले, पण अंधेरीच्या पुढे दिले तिकीट. तर जाऊया आता फटफट तिथून स्लोने दादरपर्यंत किंवा फास्टने. तर इकडे तिकीट काढले, तर चला. पाय घसरतात इकडे, पाणी बघा, गर्दीच गर्दी.
चलो घर, घरी जाऊया. गाड्या पण लेट आहेत.
सभी स्थानकों पर रुकेगी। प्लेटफॉर्म क्रमांक
इकडून जाऊया. बारा दहा झाले इकडेच.
हार्बर लाइन
तर मित्रांनो आता कुर्ल्यावर परेल ट्रेन आली आहे.
नमस्कार, ये केंद्रीय सूचना प्रसारण कक्ष मुंबई का है.
तर परेल ट्रेन पकडून आपण आता दादरला उतरूया जाऊन.
विशेषतः मुंबई विभाग तसेच उपनगरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे
भरून आली वाटतं. ऐका,
मेन लाईन तसेच हार्बर लाईनवरील उपनगरीय लोकल गाड्यांची वाहतूक त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा सुमारे पंधरा ते वीस मिनिटापर्यंत उशिराने होत आहे.
पंधरा ते वीस मिनटं लेट.
तसेच काही लोकल यापेक्षा अधिक उशिराने धावत आहेत. प्रवाशांच्या होत असलेल्या गैरसोयीबद्दल अनुचिंतित आहोत. नमस्कार, यह केंद्रीय सूचना प्रसारण कक्ष मुंबई है. कृपया ध्यान दें, मुंबई विभाग एवं उपनगर में जारी भारी वर्षा के कारण मेन लाइन की और हार्बर लाइन की उपनगरीय लोकल गाड़ियों की यातायात निर्धारित समय से करीबन पंद्रह से बीस मिनट तक देरी से चल रही है एवं कुछ लोकल गाड़ियां इससे अधिक देरी से चल रही हैं.
भाई लागोपाठ ट्रेन आहेत, लागोपाठ मागोमाग आहेत, लाईनमध्ये उभे आहेत, लाईनमध्ये. आणि याच्या मागे वंदे भारत. चला हे गेली, फास्ट गेली. भाई साहब खतरनाक पाऊस भरलाय भरलाय पूर्ण भरलाय, अर्धा ट्रॅक भरलाय. गाडी थांबवली इकडे, अमृतसर गाडी थांबवली आहे. पूर्ण लोकल लाईन पूर्ण विस्कळीत झाली, विस्कळीत एकदम हळूहळू.
फायनली आपण पोचलोय आता दादरला आणि एक वाजून पाच मिनटं झाली आहे तिकडे. तर ही ट्रेन आपण पकडलेली सव्वा बारा वाजता, पण ट्रेन खूपच लेट आली. हळूहळू चाल, पूर्ण ट्रॅकमध्ये पाणी भरलं होतं. तर आता ॲक्सिलेटर पकडूया आणि जाऊया वरती. चलो, आज लय बेकार हालत झाली. पाऊस थोडा कमी होतोय, वाढतोय, काय समजत नाही काय पावसात चाललंय. पण दादरच्या पण ट्रॅकवरती पूर्ण पाणी भरलं. तर आता आपण मंदिरात आलेलो इकडे बाहेर. दादर स्टेशनचं पण मंदिर पण बंद झालंय सध्या, पण इकडे पाणी बघा. होय, न्यूज रिपोर्टर पण आहे तिकडे. हे बघा इकडे समोर न्यूज रिपोर्टिंग चालू आहे त्या साईडला, पण पाणी बघा. तर फटफट जाऊया घरी. मंदिर पण बंद आणि इकडची परिस्थिती बघता आपल्याला घरीच जावं लागेल. घरच्यांचे पण फोन येतात. चलो, कोणतं न्यूज आहे बघूया. अरे हे लोक कोण आले मध्ये? चला, मुंबईची झाली तुंबई. लाईव्ह चालू, लाईव्ह तिकडे. <laughs> काका सेल्फी घेत आहेत. तिकडे बघा कसलं भरलंय पाणी तिकडे ह्या साईडला. लोक कसे जात आहेत. सगळं भरलंय, सगळं भरलंय. पुढे रस्ता बंद आहे, चला मागे. सगळेजण मजा पण करतायत आणि काळजी पण आहे सगळ्यांना. तर मित्रांनो, पाऊस काय थांबला नाही अजून, पण वडापाव खातोय आता आपण. तर वडापाव खाऊया गरमागरम आणि लगेच घरी जायला निघूया. भूक लागलेली म्हणून थांबलोय वडापाव खायला. पाऊस आणि वडापाव आणि चाय, मजा येते. ह्यो भाळ बघा कसलं चालू आहे. पहिला अंधेरीतली छत्री, रविकांत शुक्ला. या वडापाव खायला या.
आओ गाड़िया खड़ी है, गाड़िया खड़ी ना जाती फिलहाल। वही से वही नहीं है तो मौत नहीं है। अब दूसरा चेंज करनी है ना। आई हो मैया, आई कुल तो गंगा बहुत है पूरा। तर मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलोय स्टेशनला अंधेरी. तर आता इथून आपण घरी जाऊया. आणि जो आजचा आपण सकाळी निघालो नऊ वाजता निघालो, त्याच्यानंतर जायपर्यंत आम्हाला दहा तर साडेदहा झाले सरांना भेटेपर्यंत आम्हाला सगळ्यांना. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो कुर्ल्यापर्यंत, कारण पाऊस कमी झालेला. तर तिथून मग आम्ही कुर्ल्याला पोहोचलो. कुर्ल्याला तर एवढा बेकार पाऊस लागायला लागला की सगळं भरलं परत. म्हणून आम्ही तिथून कुर्ल्यावरून दादरला रिटर्न आलो आणि तिकडून बोललो की आपण आता घरी जाऊया. तर दादरला येईपर्यंत कुर्ल्यावरून आम्हाला फक्त अर्धा ते पाऊण तास लागला, जो दहा मिनिटाचा रस्ता आहे तिकडे, कारण सगळ्या गाड्या लागोपाठ होत्या. आणि त्याच्यानंतर मग आपण दादरवरून डायरेक्ट बोरिवली ट्रेन पकडून आता पोहोचलो आपल्या घरी, म्हणजे घरी जायला स्टेशनला. तर संपूर्ण आजचा जो काय ब्लॉग आहे तो आता आपण एंड करूया. पूर्ण पावसाचे तुम्ही सीन बघितलं असाल, काय एवढा जोरदार पाऊस लागतोय तो. अजून पण पाऊस चालू आहे बघा. पाऊस काय अजून थांबायचा विषयच घेत नाही, फक्त मध्ये थांबलेला पण परत सुरू झाला आहे. तर जाऊया आता घरी. तर चला, कारण सगळ्यांचा फोन येतोय घरातून की कुठे आहे कुठे आहे करून. तर निघू आता, चला बाय बाय.